जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. मित्रांनो, आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत लाडक्या बहिणीसाठी एक नवीनच अपडेट मिळालेली आहे. तर मित्रांनो, आता लाडक्या बहिणीला जवळपास चाळीस हजार रुपये हे मिळणार आहेत. ती कसे मिळणार आहेत तेच आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही नवीनच माझ्या चॅनलवरती असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा, जेणेकरून येणारं माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्याजवळ पोहोचली पाहिजे. तर मित्रांनो, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी नांदेड येथील एका कार्यक्रमामध्ये या योजनेविषयी माहिती दिलेली आहे. तर आपण पाहून घेऊया अजितदादा यांनी काय सांगितलं आहे.
कधी कधी आमच्याबद्दल गैरसमज विरोधक पसरवतात. ladki bahin आम्ही दर महिन्याला तुम्हाला दीड हजार रुपये देतो. त्याच्यामध्ये मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून सांगतो, तुमचे जे लाभार्थी माझ्या लाडक्या बहिणी त्या योजनेमध्ये बसतात त्यांना ही योजना कदापि आम्ही बंद करणार नाही. ते आमच्या लाडक्या बहिणींच्या करताय, तुम्हाला त्याच्यातनं मदत होते. उलट आम्ही त्याच्यात नवीन प्रस्ताव आणलेला आहे, काही बँका पुढे आणलेल्या आहेत. नांदेड जिल्हा बँकेशी पण मी बोलीन, काही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका चांगल्या आहेत, तिथं आमचे दर महिन्याला दीड हजार रुपये त्या भगिनीला जातात. त्याच्याऐवजी त्या भगिनीला त्यांनी तीस ते चाळीस हजार रुपये द्यायचे आणि हप्ता ह्याच्यातनं त्यांचा जाईल. चाळीस पन्नास हजार रुपयाचं भांडवल जर तिला झालं तर त्याच्यातनं ती माझी बहीण काही ना काही स्वतःचा व्यवसाय करू शकेल आणि त्याच्यातनं स्वतःचं कुटुंब ती उभं करू शकेल. हे होऊ शकतं.
तर मित्रांनो, अजितदादा यांनी माहिती दिल्याप्रमाणे आता ते बँकांशी बोलणं त्यांचं चालू आहे असे सांगितले जात आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींना चाळीस हजार रुपये हे स्वतःचा व्यवसाय उभा करण्यासाठी दिले जाणार आहेत. त्यामध्ये ते जे बँकेकडून चाळीस हजार हे कर्ज दिलं जाणार आहे ते सरकार लाडक्या बहीण योजनेतून जे महिन्याला जे पंधराशे रुपये मिळतात यामधूनच त्या कर्जाची परतफेड ही सरकारच करणार आहे मित्रांनो. त्यामुळं मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये लाडक्या बहिणीसाठी अतिशय ही आनंदाची बातमी आहे आणि ज्या बहिणी स्वतःच्या पायावर उभा राहू शकतात मित्रांनो, त्यामध्ये पहा मित्रांनो, आता ज्या लाडकी बहीण पात्र आहेत अशाच बहिणींना सरकार बँकेकडून कर्ज उपलब्ध करून देणार आहे आणि ज्या लाडक्या बहीण योजनेतून तुम्हाला पैसे मिळतात त्यामधूनच त्या कर्जाची परतफेड हे करणार आहे सरकार. तर मित्रांनो, ह्या योजनेबाबत नवीनच काय अपडेट आली तर मी तुम्हाला लगेच कळवेल मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा, जेणेकरून येणार माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरच मिळेल. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.